उठ ओबीसी जागा हो, जय ओबीसी, जय ओबीसी. जो ओबीसी की बात करेगा, जो ओबीसी की बात करेगा, उठ ओबीसी जागा हो. ओबीसी आरक्षण में मराठा की घुसखोरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. मराठा ओबीसी आरक्षण में मराठा की घुसखोरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. ओबीसी आरक्षण में मराठा का अतिक्रमण नहीं चलेगा, नहीं चलेगा. ओबीसी आरक्षण में मराठा की घुसखोरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. उठ ओबीसी जागा हो, उठ ओबीसी जागा हो. एक ओबीसी, एक ओबीसी, जय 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 ओबीसी.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचा. एक ओबीसी.
दो तीन सबको दो मैडम है अपना गुड्डू भाऊ कहाँ है? गुड्डू भाऊ आहे ना, गुड्डू भाऊ.
तो समस्त साथियों से निवेदन है कि अभी कुछ देर में हम निवेदन देने जाएंगे माननीय कलेक्टर महोदय को, भारत के राष्ट्रपति जी के नाम से, Maharashtra के मुख्यमंत्री जी के नाम से. तो उसके पहले हमारी सभा शुरू थी.
सर, मनोज जरांगे यांनी आंदोलन मुंबईमध्ये केलं. त्यानंतर काल राज्य सरकारने त्यांना हैदराबाद गॅजेट लागू करू असा GR दिला आहे. या संदर्भात आज आपण निषेध आंदोलन केलं आहे. काय सांगाल या संदर्भात?
राज्य सरकारने काल मनोज जरांगेच्या आंदोलनाच्या समर्थनात हैदराबाद आणि सातारा गॅजेट लागू करण्याचे जे आश्वासन दिलेलं आहे आणि त्या संदर्भात जो शासन निर्णय काढलेला आहे तो शासन निर्णय वास्तविक कायद्याच्या चौकटीत बसणारा नाही आहे आणि ओबीसी समाजावर अन्यायकारक करणारा तो शासन निर्णय असल्याने आम्ही त्या शासन निर्णयाचा सकल ओबीसी समाजात संघटनेच्या वतीने गोंदिया जिल्ह्यात निषेध नोंदवत आहोत. यामध्ये सगळ्या ओबीसीच्या संघटना आणि सर्व जात संघटना या आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत. सरकारने यापूर्वी सगळे सोयरेच्या माध्यमातून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला होता, पण यावेळी त्यांनी सगळे सोयरे हा शब्द टाळत एक नातेवाईक, नातलग, नातेसंबंध असा शब्द वापरून हा एक गोंधळ घातलेला आहे आणि या नातलग या शब्दामुळे खूप मोठ्या प्रमाणात ओबीसीमध्ये घुसखोरी होण्याचा प्रयत्न होणार आहे. त्या घुसखोरीचा आम्ही विरोध करतोय. शासनाने मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण EWSमध्ये दिलेलं आहे, SEBCमध्ये दिलेलं आहे. ते आरक्षण त्यांनी स्वखुशीनं घ्यावं, त्यांचा आम्हाला त्याचा विरोध नाही. मात्र ओबीसीमध्ये मराठा समाजाला सामावून घेण्यास आणि आरक्षण देण्यास आमच्या सगळ्या ओबीसी संघटनांचा आणि सकल ओबीसी समाजाचा विरोध आहे.
ओबीसी जो समाज आहे, जे पूर्वीच्या जे 1931ची जनगणना झाली त्याच्यानुसार तो 52% आणि आताच्यानुसार जवळपास 64 ते 70% ओबीसी समाज आहे, त्याला फक्त 19% आरक्षण होतं. या 19% आरक्षणातही आता मराठ्यांना आरक्षणाचं देण्याचं चालू आहे. मग ओबीसी समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम होईल. म्हणजे जो इतका मोठा जो समाज आहे, जवळपास आपण त्याला आपण 85%च्या जवळपास धरू, SC ST OBC जर विचार केला तर त्याला फक्त 50% सुप्रीम कोर्टानं आरक्षणाची मर्यादा घालून दिली आणि बाकी जवळपास 60% आरक्षण हे ओपनला मिळाल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे एक प्रकारे ओबीसी समाजाचं पूर्णतः खच्चीकरण करण्याचं काम या काल जो आरक्षण मिळालं, यांना मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही, त्यांनी जे GR दिला त्याच्यानुसार झालेलं आहे. आणि हे असंच झालं तर मग ओबीसी समाजानं कोणाकडे जावं? कारण त्यांचे नेते रस्त्यावर उतरतात, आपले लोकही रस्त्यावर उतरत नाही आणि आपल्या नेतेसुद्धा.
पण त्यांनी जी आरक्षणासाठी जी आक्रमक भूमिका घेतली, जो आक्रमक पवित्रा घेतला, तसा ओबीसी समाज कधी घेणार?
ओबीसी समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की हा झोपलेला सिंह आहे. ज्या दिवशी तो जागा होईल त्या दिवशी मनुवादी व्यवस्थेचा खात्मा केल्याशिवाय राहणार नाही. पण हा झोपेचं सोंग झोपलेल्या माणसाला उठवता येईल, पण जो झोपेचं सोंग घेते त्याला कसं उठवता येईल हाच मोठा प्रश्न आहे. आणि हे कुठपर्यंत कळत नाही, कारण यांच्या डोक्यामध्ये वेगळं भूत टाकलेलं आहे. आता मी हा विषय मांडत नाही. अनेक गोष्टी अशा टाकलेल्या आहेत की ओबीसी समाजाच्या वाट्याचं जे आरक्षण आहे SCनं हिसकावलं, STनं हिसकावलं असं सांगितलं गेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आज ओबीसी समाजाचेच काही लोक आरक्षणाचा विरोध करायला लागले आहेत आणि त्याच्यामुळे अशा पंचायतीसमोर निर्माण झालेला आहे. आणि ज्या दिवशी ओबीसी समाज जागा होईल त्या दिवशी त्यांना आता हातात काहीच राहणार नाही, तेव्हा वेळ निघून राहील. आणि म्हणून ओबीसी समाजानं आत्मभान राखून आपल्या मुलाबाळांच्या हक्कासाठी ज्याप्रमाणे मराठा रस्त्यावर उतरले त्याप्रमाणे रस्त्यावर उतरून आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय आता पर्याय नाही. बस.
भाऊ, मनोज जरांगेंना काल मुंबईमध्ये त्यांचं आंदोलन मागे घेतले त्यांनी आणि त्यांना हैदराबाद गॅजेट लागू करणार असा GR देखील शासनाने दिला आहे. काय सांगाल?
मला तर एक वेगळा डाऊट येत आहे की येत्या 3-4 महिन्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज संस्थाच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीला पाहता भारतीय जनता पार्टी यांनी प्रायोजित केलेलं हे आंदोलन मराठ्यांचं मुंबईत होतं आणि त्या आंदोलनाला शमविण्यासाठी इकडे ओबीसींचा दबाव देण्याचं कामसुद्धा BJPनेच केलेलं होतं. त्याच्यामुळे तुम्ही बघा की नागपुरातल्या ओबीसीच्या आंदोलनामध्ये भाजपाचे 3-4 आमदार मंत्री त्या ठिकाणी सामील होते, परंतु त्या ठिकाणी जरांगेच्या आंदोलनामध्ये भाजपाचा एकही मराठा आमदार त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये गेला नाही. त्याच्यामुळे निश्चित रूपाने आज ओबीसी समाजाचं नुकसान 10% केलेलं आहे आणि 90% नुकसान जे आहे ते मराठा समाजाचं केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांनी ही खेळी केलेली आहे, फक्त मतांवर डोळा ठेवून केलेलं हे कालचं काम होतं. त्यामुळेच मला सांगा, जर जरांगेंना यांना आरक्षण देता येत, काल जे आरक्षण दिलं, काल जो GR काढला, हा GR आम्हाला कुठल्याही याच्यामध्ये कायद्यात काढता येत नाही, हेच मागच्या 2023पासून सांगत होते देवेंद्र फडणवीस. आणि त्यांनी आज एकदम इझिली 10 मिनिटामध्ये तो GR काढला. त्या GRमध्ये असं काहीच नाही आहे उल्लेख, फक्त आणि फक्त हैदराबाद गॅजेटियरचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामध्ये ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतील त्यांना ते मराठा लोकांना कुणबीमध्ये सामील करतील आणि ओबीसीतून आरक्षण देतील. त्याच्यामध्ये कुठेही क्लॅरिटी नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला अशी भीती आहे की आमचंसुद्धा नुकसान होणार आहे, पण मराठा समाजाने सुद्धा स्वतःचं 90% नुकसान करून घेतलेलं आहे.